हिंगणघाट तालुक्यातील आजनसरा प्रसिद्ध देवस्थान नवसाला पावतात श्री संत भोजाजी महाराज. हिंगणघाट तालुक्यातील आजनसरा हे वर्धा जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. संत भोजाजी महाराजांच्या कृपा प्रसादासाठी येणाऱ्या भाविकांना पुरणपोळीचा प्रसाद दिला जातो. संत श्री भोजाजी महाराज हे नाव केवळ वर्धा, यवतमाळ, नागपूरचं नाही तर संपूर्ण विदर्भभर प्रसिद्ध आहे. महाराजांची आजनसरा या गावाची महती पंचक्रोशीत पसरलेली आहे. महाराजांचा कृपा प्रसाद अनेकांना मिळालेला आहे अशी माहिती तेथील पुजारी यांनी दिली आहे. आजही अनेक भाविक भक्त विदेशातून येथे येत असतात आणि जे दुःखातून मुक्त झालेले आहे, रोगातून मुक्त झालेले आहे ते पुरणपोळीचा प्रसाद नैवेद्य म्हणून तेथे अर्पण करतात. महाराजांना पुरणपोळीचा प्रसाद आवडत असल्याने दर बुधवारी आणि रविवारी 5 ते 7 हजार किलो डाळीचे पुरण शिजवले जाते. पुरणाचा प्रसाद ग्रहण करण्यासाठी दर बुधवारी 50,000 पेक्षा जास्त भाविकांची मांदियाळी आजनसरा येथे असते. येथे स्वयंपाकासाठी हजारो चुली पेटलेल्या असतात. याचबरोबर पहिल्यांदा पाट्यावर पुरण वाटले जायचे, परंतु आता मशीन आल्यामुळे मशीनवर पुरण वाटले जाते. या प्रसादाची चवही न्यारीच असते असं सुद्धा यावेळी पुजारी मोहन गंडाईत यांनी सांगितलं.
1800मध्ये जन्माला आले. त्या काळामध्ये घरोघरी पुरणप्रसाद म्हणजे एक नैवेद्य प्रत्येक देवाला चालायचा पहिले. असा पेढा वगैरे असं काही द्यायचे नाही, पण एक विशेष काहीतरी गोड द्यावं या निमित्तानं बाबांना पुरण एक नैवेद्य म्हणून द्यायचे. तेव्हापासून ती परंपरा सुरू झाली. आणि परत त्या पुरणाचा एक वैशिष्ट्य असं आहे की इथे जे काही विहीर आहे त्या विहिरीच्या पाण्याने ते शिजवल्या जातं आणि त्याची चव एक वेगळ्या पद्धतीची तयार होते. जसं तुम्ही घरी पुरण बनवलं त्याची चव वेगळी असते, पण इथल्या पुरणाची वेगळीच एक चव निर्माण होते. तर ती बाबाची एक किमया आहे. आणि बाबाचं सांगायचं झालं तर अनेक कोडवाले इथे येतात आणि जवळपास आता महाराष्ट्रातले नवे नवे तर 5 राज्यातले लोक इथे यायला लागले. जसं आता गुजरात, त्याच्यानंतर काही दिल्लीचे लोक आले, काही विदेशातले लोकंसुद्धा इथं यायला लागले. तर बाबाचा हा जो प्रसाद आहे पुरण प्रसाद, हा खूप मोठा प्रसिद्ध झालेला आहे. पुरण प्रसाद म्हणजे ज्यांना बाबांनी काही आशीर्वाद दिले, बाबांचे काही साक्षात्कार झाले, ते लोक इथे येऊन स्वयंपाक करतात आणि पुरणाचा प्रसाद चढवतात. पुरण प्रसाद म्हटलं तर मी जे पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं त्या काळामध्ये 1800च्या काळामध्ये जे काही होत होतं, बाबा 1800मध्ये जन्माला आले कार्तिक पौर्णिमेला. कार्तिक पौर्णिमेला जन्माला आल्यानंतर ते त्यांचा जवळपास काळ तो 75 वर्षाच्या वरती बाबा राहिले आणि त्यानंतर 1880मध्ये बाबाचा इथे समाधीस्थ झाले. असा त्यांच्या याच्यामध्ये होणारे अनेक साक्षात्कार, मी चमत्कार नाही म्हणणार त्याला, कारण का चमत्काराला लोक नमस्कार करतात, पण बाबाचा साक्षात्कार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि लोकांना अशी साक्ष देऊन जातात. आजही अशी अनेक भक्त माझ्या, आता मी इथे जवळपास आता 4 महिने 1.5 वर्ष झाला इथे येत आहो आणि या 1.5 वर्षाच्या काळामध्ये अनेक भक्त येऊन सांगतात का बाबांनी मला अशी साक्ष दिली, चमत्कार नाही, बाबा येऊन भेटले, असे सांगणारे लोकसुद्धा आहेत. काही लोकांना रोगातून मुक्तसुद्धा केलं, असे लोक येतात की ज्यांनी रोगातून मुक्त झाले ते इथे स्वयंपाक करतात. ही साक्ष देण्यासारखीच गोष्ट आहे. बाबाची चमत्कार मी म्हणणार नाही त्याला, ही साक्ष मिळते बाबाची. आणि बहुसंख्य इथे एज्युकेटेड डॉक्टर, इंजिनियरपासून वैज्ञानिक लोकसुद्धा इथे येऊन गेलेले आहेत. म्हणजे एक अडाणी माणूस इथे आला आणि पुरणप्रसाद करून गेला असं सुद्धा भाग नाही. इथे एज्युकेटेड लोकसुद्धा येतात आणि सुंदर असा त्यांना अनुभव इथे येऊन राहिला, बाबाचे आशीर्वाद मिळून राहिले. अजून.
Loknayak news.